नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही आता बघितलं असेल मी असं एक टेम्पलमध्ये छान नेकलेस घातला आहे विथ इयरिंग्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्नसराईनिमित्त लहान नेकलेसचं कलेक्शन बघणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्ही अंगठ्या बघाल किंवा टेम्पलमध्ये बांगड्या बघाल. तर तो खूप छान छान कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे कलेक्शन आहे तर हे आहे पु. ना. गाडगीळ अँड सन्स यांच्या भोसरी शाखेमधील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडं लाईट वेटमध्ये दाखवेल, कारण सोन्याचा भाव खूप वाढला आहे. तर 1.5 तोळ्यांपासून तर 4-5 तोळ्यांपर्यंतचे नेकलेसेस दाखवेल आणि अंगठ्या दाखवेल. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला अजून कोणतं कलेक्शन, कोणत्या डिझाईन्स वेगळ्या प्रकारच्या पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा. सो येणारा अपकमिंग व्हिडिओ त्याच्यावर मी बनवेल. आजची तारीख आहे 19 नोव्हेंबर 2025. आजचा सोन्याचा भाव आहे 1,13,340 रुपये. तर प्रत्येक दिवसागणित सोन्याचा भाव बदलतो. मी आधी माझ्या व्हिडिओमध्ये मी रेट पण तुम्ही पाहत असाल तर मी डिस्प्ले करत होती, पण आता मी रेट नाही सांगत, कारण रोज भाव चेंज होतो. तर तुम्ही म्हणाला आज हा होता उद्या तो आहे. तर मी तुम्हाला फक्त घडणावळ सांगेल आणि वजन सांगेल दागिन्यांचं. तर तुम्ही शॉपला आल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट वेट आणि डिस्काउंट काय ऑफर असतील तर त्या शॉपमध्ये सांगितले जातील. तर चला आपण नेकलेसचं कलेक्शन पाहूयात. मॅडम, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे कलेक्शन बघणार आहे त्याला काय म्हणतात?
याला टेम्पल ज्वेलरी असं म्हणतात किंवा गोकाक पॉलिशमध्ये ते येतात, रेडिश पॉलिशमध्ये, त्यामुळे त्याला गोकाक ज्वेलरी सुद्धा म्हणतात.
अच्छा अच्छा. तर ह्या ज्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला असं छान लोटसची डिझाईन मिळेल पाहायला, किंवा लक्ष्मी कॉईनचे जे डिझाईन्स असतात छोटे छोटे बघा, तर असे पाहायला मिळतात. तर ही जे आहे हे नेकलेस काय वेटमध्ये आहे? मिनिमम वेटमध्ये आहेत बघा.
हा विथ इयरिंग्स 14 ग्रॅम 220 मिली आहे.
अच्छा.
इयरिंग्स धरून.
आणि जे घडणावळ आहे तर ती किती ग्रॅमला कशी आहे?
ह्या गोकाक पॅटर्नला साधारणतः आजच्या रेटनुसार 2280 रुपये पर ग्रॅम मेकिंग जाते.
अच्छा. हे बघा, हे पण फार सुंदर. हे काय वजनामध्ये?
हा 22 ग्रॅम 40 मिली वजनामध्ये विथ इयरिंग्स आहे.
विथ इयरिंग्स. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतील. हे पण बघा आहे, हे आता खूप सध्या फॅशनमध्ये आहे, एकदम लाईट वेटमुळे. गोल्डचा रेट आता खूप वाढलेला आहे, तर असे एकदम लाईट वेटमध्ये तुम्हाला इयरिंग्स पण पाहायला मिळतील बघा. एकदम सुंदर आणि नाजूक दिसतात, खूप मस्त मस्त. याच्यामध्ये तुम्ही टॉप्स पण घेऊ शकतात. हे पण बघा, हे 17 ग्रॅममध्ये आहे. हा पण सुंदर आहे बघा,
हा पण आहे 14 ग्रॅममध्ये विदाऊट इयरिंग्स.
विदाऊट इयरिंग्स. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही असं टॉप्समध्ये पण छान घेऊ शकता डिझाईन्स. खूप मस्त मस्त डिझाईन्स आहे. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ह्याच्यामध्ये अजून छान अंगठ्या ज्या म्हणतो आपण ब्राईड स्पेशल, तर ह्या असं छान छान डिझाईन्स घेऊ शकता बघा. हे लोटसचं फार फेमस आहे, त्याच्यामध्ये आता खूप वेगळे वेगळे पॅटर्न डिझाईन्स मिळतात. हे काय वजनापासून चालू होतात मिनिमम?
अंगठ्या साधारणतः ह्या 2-2.5 ग्रॅमपासून पुढे आहेत. ही जशी डिझाईन बघाल त्यानुसार आता ही 3-3.5 ग्रॅम, ही 4 ग्रॅमची आहे, ही 3 ग्रॅमची आहे.
जसे घ्याल तसे मिळणार अंगठी. ही सुद्धा आहे, ही 6 ग्रॅमची आहे.
हो, खूप सुंदर आहेत बघा, अशा लग्नात वगैरे फंक्शनला खूप मस्त वाटतं ते.
ही 5 ग्रॅमची आहे.
हे बघा, हे असं तुम्ही जर चांदबाली पॅटर्नमध्ये इयरिंग्स वगैरे असतील किंवा त्याच्यावर असं एकदम मॅच होऊ शकतं किंवा पेंडंट पण मिळतं असं सेम, म्हणजे जे लॉंग नेकलेस असतात असे पेंडंट मिळतात. हे पण खूप सुंदर वाटतात ओव्हल शेपमध्ये.
ही 4 ग्रॅमची आहे.
हो, हे पण मस्त आहे बघा. ह्याच्यामध्ये मीनाकारी वर्क केलेलं आहे बघा ऑरेंज कलरमध्ये, सुंदर वाटतात हे, एकदम नाजूक आणि सुंदर आहेत बघा. बँगल्स पण फार सुंदर आहेत बघा, एकदम मस्त बघा, खूप छान. डिझाईन्स तर तुम्हाला एक से बढ़कर एक मिळतील. पण मी हे काय वजनापासून चालू होतात?
बँगल्समध्ये जर सेट असतो पूर्ण 10 तोळ्यांचा, पण नुसते जर 2 तुम्ही कंगन घ्यायचे म्हटलात तर 4 तोळ्यामध्ये 2 कंगन येतात.
हम्म, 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 हम्म,
4 बांगड्या घ्यायच्या म्हटल्या तर 5 तोळ्यामध्ये 4 बांगड्या येतात.
हम्म, हम्म.
आता ते साईजनुसार वजनामध्ये पण फरक पडू शकतो.
अच्छा, हे पण छान आहेत बघा, मस्त, एकदम मस्त, छान छान आहे बघा. हे तर एकदम मस्त कडे आहेत बघा, हे तर खूप फेमस आहे टेम्पलमध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही असं सेट घेऊ शकता ह्या बँगल्समध्ये असं. हे बघा, हे असे कंगणमध्ये आणि सुबक डिझाईन आहे बघा. ह्यांना पण घडणावळ सेम आहे का?
हो, घडणावर सेम 2280 रुपये पर ग्राम.
ओ वा, मस्त बघा. अजून डिझाईन्स तुम्हाला शॉपमध्ये पाहायला मिळतील. मोती ज्वेलरीमध्ये सुंदर असं कलेक्शन आहे बघा, एकदम सुंदर बघा. म्हणजे हे किती ग्रॅमपर्यंत आहे?
हा 13.5 ग्रामचा आहे, विथ इयरिंग 13.5 ग्राम आहे.
विथ इयरिंग्स ना? आणि घडणावळ किती बसते?
घडणावळ ह्याला साधारणतः 2500 रुपये पर ग्राम वगैरे जाते. 21% मेकिंग आहे त्याला.
वा, छान डिझाईन्स आहेत बघा एकदम, म्हणजे आपल्या बजेटमध्ये पण बसतील असं कमी वजनामध्ये.
हा 2 तोळ्याचाच आहे.
अच्छा, आणि हा,
हा 2.5 तोळ्यांचा आहे विथ इयरिंग्स.
आणि त्याला खूप सुंदर असं मीनाकारी वर्क आहे बघा. व्हाईटमध्ये आहे की लाईट बेबी पिंक, हे आता खूप सध्या फॅशनमध्ये आहे.
हे रंगवर्षा कलेक्शनमध्ये येतं आपल्याकडे.
ओ वाव, मस्त. ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स पण आहेत का?
हो, ह्यामध्ये डिझाईन्स बघायला मिळतील अजून.
हे तर खूप सुंदर आहे बघा, एकदम मस्त लाईट वेटमध्ये,
आपण 13 ग्रामचा आहे विथ इयरिंग्स.
खूप छान बघा, असे लॉंग इयरिंग्स आहेत, मस्त वाटतात डिझाईन्स. तुम्हाला डिझाईन्स कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
शॉर्ट नेकलेस आहेत, गोकाकमध्ये आहेत सगळे.
अच्छा,
साधारणतः 2 तोळ्यापासून पुढे आहेत हे सगळे. यामध्ये तुम्हाला म्हणजे टेम्पल ज्वेलरी म्हटले की जे देवाचे हे असतात पानं, फुलं किंवा मूर्त्यांचे डिझाईन्स, लक्ष्मीचे डिझाईन्स, या डिझाईन्स यामध्ये बघायला मिळतात. जर का तुम्हाला हे कानातले छोटे वाटत असतील किंवा दुसरे कानातले मॅच करून घ्यायचे असतील, झुमके वगैरे घ्यायचे असतील, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मागे तुम्हाला पाहिजे गोंडा लावायचा आहे, गोंडा लावू शकता, नेक चेन लावायची, नेक चेन सुद्धा लावू शकता.
ओ वाव, हे पण सुंदर आहेत बघा, एकदम वेगळी डिझाईन आहे काहीतरी.
यामध्ये
आणि हे असे नाजूक कानातले पण फार सुंदर वाटतात बघा, जे तुम्ही कधीतरी घालू शकता किंवा असं सेट सोबत सोबत घालू शकता. आणि तुम्ही ह्यांना असं चेन मागे जरी अटॅच केली तर एक लॉंगमध्ये पण थोडा पॅटर्न होतो बघा.
आता हा पॅटर्न आहे, हा तुम्ही चोकर म्हणून पण घालू शकता, प्लस नेकलेसमध्ये पण वापरता येतो.
हां, म्हणजे डिटॅचेबल चेन जर लावली मागे तर दोन्ही.
हा, तुम्ही म्हणजे डायरेक्ट कंठाला असा चोकर म्हणून पण वापरता येतो आणि नेकलेस पण असा खाली म्हणून हे करून घालू शकता. असं 2 इन 1 यूज होतो ह्याचा.
ओ छान आहे, मस्त. हा पण सेट आहे बघा, हा मी घातला होता, फार सुंदर सेट आहे. हा काय वजनामध्ये?
हा आहे सेट साधारणतः 4.5 तोळ्यांचा आहे विथ इयरिंग्स.
ओ, हे पण छान डिझाईन आहेत बघा.
हा 3 तोळ्यापर्यंत आहे कानातले धरून.
आणि मी घातलेला नेकलेस किंवा सेट कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा 4.5 ते 5 तोळ्यांमध्ये तुम्हाला असा मिळेल. तुम्ही कस्टमाइज पण करून घेऊ शकता. हे बघा मस्त छान इयरिंग्स पण आहेत. खूप असा एकदम भरगच्च वाटतोय बघा, छान वाटतोय ना.